इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकामधील हे प्रश्न आहेत. पहिलाच प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. गोपाळ कृष्ण गोखले. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोलकाता येथे भरवण्यात आले. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोलकाता येथे भरवण्यात आले. गीतारहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिला. गीतारहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिला. मवाळ नेत्यांचे नावं गोपाळ कृष्ण गोखले, फिरोजशहा मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. जहाल नेते लाल बहादूर शास्त्री, बालगंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल. गांधीजीने आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशातून केली. गांधीजीने आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशातून केली. शेतकऱ्यांनी खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. शेतकऱ्यांनी खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला.